आपल्या ॲक्च्युली इडल्या तयार झालेल्या आहेत. आता हे एक गार झाल्यानंतर आपल्याला त्या अशा करून कापायच्या आहेत आणि त्या फ्राय करायच्या आहेत. आणि आता आपण ह्या इडल्या कापून घेतलेल्या आहेत. हवं तर आपण आणखीन एक पण स्लाइस त्याच्यामध्ये करू शकतो, जाड वाटला तर. मस्त अशी सगळ्याला जाळी पडलेली आहे. छान मऊ अशा इडल्या तयार झालेल्या आहेत. आता इथे एक मी फ्राय पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये ह्या इडल्या मी फ्राय करून घेणार आहे. गार झाले की आपोआप ह्याचे स्लाइस होतात. अतिशय मऊ आणि लुसलुशीत अशा इडल्या तयार झालेल्या आहेत. नक्की करून बघा. म्हणजे न